झणझणीत कांदा लसूण न वापरता आज आपण कटाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं काय लागतं ते डाळ पुरण शिजवलेलं पाणी. इथे मी डाळ शिजायला घातलेली. कुकरमध्ये मी पाणी, हळद आणि तेल घालून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. नंतर ना डाळ आपल्याला अशी धुवून घ्यायची आणि मग पाणी गरम झालं की कुकरमध्ये घालून घ्यायची आणि साधारणतः 6 ते 7 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. एवढ्या शिट्ट्या का घ्यायच्या, कारण मग त्यामुळे काय होतं, डाळ चांगली मऊसूत शिजते आणि थोडाफार डाळीचं जे गाळ असतो तो पाण्यामध्ये उतरतो, त्यामुळे आमटी आपली चांगली होते. आता डाळ शिजायला लावली आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. खडा मसाला घेतलेला आहे, दालचिनी, तमालपत्र, चक्री फूल, मसाला विलायची, साधे विलायची, लवंग, काळी मिरी, फुटाणा डाळ, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस आणि धने आणि 2 बेडगी मिरची एवढं मी घेतलेलं आहे. हा मसाला, खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा. नंतर ना खोबरं घेतलेलं आहे, खोबरंसुद्धा आपल्याला चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता 2 टोमॅटो घेतलेली चांगली लाल झालेली, कोथिंबीरचे पाठीमागचे देठ घेतलेले, आलं घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धी पळी तेल घालायचं आहे आणि टोमॅटो चांगला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर इथे झाला आपला टोमॅटो शिजून. आता मसाला आपण वाटून घेणार आहे. मसाला गार झाला की सगळ्यात पहिला जो आपण कोरडा मसाला भाजून घेतला आहे ना, तो खोबरं घालून आपल्याला वाटून घ्यायचं, म्हणजे अशी बारीक त्याची पावडर बनते, मसाला पटकन वाटला जातो. त्यानंतर ना आपल्याला टोमॅटो जो परतून घेतलेला आहे तो घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाला बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे. कोरडा मसाला यामध्ये कोणता घालायचा आहे, तर ज्यामध्ये लसूण आणि कांद्याचा वापर केलेला नाही असा मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. हळद, हिंग घालायची आहे, धने पावडर तुम्ही इथे घालू शकताय, लसणचा वापर न केलेला गरम मसाला यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही घरगुती कोणता एखादा कांदा लसूण न वापरता केलेला मसाला असेल तो घालू शकता. आणि लाल तिखट घालायचं, पळीभर मोठी पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालून थोडंसं लाल तिखट पहिलं घालायचं म्हणजे आमटीला कलर चांगला येतो. आणि नंतर केलेलं वाटण मसाल्यासकट घालून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालून घ्यायची. मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि झाकून ठेवून 5 मिनटं आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत मसाला इथे शिजवून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, आमटीला चव चांगली येते आणि आमटीला तरीसुद्धा खूप छान येते. तर इथे झाला मसाला आपला चांगला परतून. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आपला कुकर गार होईपर्यंत आपल्याला साधं पाणी जे मसाल्याचं भांडं आहे ना ते धुवून यामध्ये घालायचं, तोपर्यंत याला उकळी येईल. आता आपण हे हलवून घ्यायचं चांगलं. उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर इकडे आपला कुकर गार झालेला आहे. आता एक चाळणी घ्यायची आणि पुरण आपल्याला इथे वेळून घ्यायचं या पद्धतीने. पूर्ण पुरणातलं पाणी इथे निथळून घ्यायचं, म्हणजे पुरण बनवायला सुद्धा सोपं जातं आणि पुरण जास्त चिकट होत नाही. आता जे पाणी डाळीचं खाली निघाले ना भांड्यामध्ये, हे पाणी आपल्याला ह्या कटामध्ये घालून द्यायचं आणि चांगली एक उकळी घ्यायची, कोथिंबीर घालायची आणि उकळी घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आमटीला कलर जो आहे ना तो खूप छान आलेला आहे, तरी आलेली. थोडीशी डाळ यामध्ये घालायची म्हणजे आपल्याला पुरणपोळीची आमटी वाटली पाहिजे. एक खळखळून इथे मी उकळी काढलेली आहे. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि 10 मिनटं आपल्याला आमटी अशीच उकळती ठेवायची. बघू शकताय कलर किती छान आलेला आहे, तरी आलेली आहे आणि मस्त अशी झणझणीत लाल झरत अशी आमटी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल, आमटी आवडली असेल, लाईक शेअर.